अध्यक्ष नमस्कार.
नमस्ते.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात विम्याच्या विषयावरनं जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यासंदर्भामध्ये त्यांच्यावर टीका टिप्पणी होते. वस्तुस्थिती काय आहे आणि तुम्ही शेतकरी संघटनेचे लोक त्यांच्यावर टीका नेमकी का करता?
खरं तर <coughs> वाणी साहेब नमस्ते. राज्याचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याचा खऱ्या अर्थाने निषेध आहे. खरं तर एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणारे कृषी मंत्री आपण त्यांच्याकडे फार आदराने पाहतो आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांबद्दल अशी भाषा वापरणं कोणत्याही भूमिकेला साजेसं नाही. आपल्या घरामध्ये जर एखादा गोसावी आला तर त्या गोसावीला आपण सुपानी दाणे वाढणारी आपली आई आहे आणि त्या अनुषंगाने माणिकराव कोकाटे साहेबांनी असं भाष्य करणं हे काय फारसं शेतकऱ्यांना साजेसं असं नाही आहे. त्यांच्या वयाचा विचार करता आपण त्यांच्याबद्दल फार आरवाच्या भाषेत बोलणार नाही, मी तरी बोलणार नाही, परंतु त्यांनी अशी भाषा करू नये की 1 रुपयामध्ये तुमचं विमा काढून देणार आणि भिकाऱ्याला सुद्धा आपण 1 रुपया घेत नाही, अशी भाषा त्यांच्या तोंडून शेतकऱ्यांप्रती अनादर झाल्यासारखं आहे. निश्चितपणे त्यांनी अशी भाषा करू नये.
भविष्यकाळात जर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा त्यांच्यात सुधारणा केली नाही, एक शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून काय?
भविष्यात जर समजा त्यांनी खरंच अर्थाने या वक्तव्याचं दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि जर केली नाही तर भविष्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये फार मोठं आंदोलन करू, उभं करू आपण.